महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसीय सुशासन मिशनच्या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल देशपांडे यांनी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण व संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 13 मे 2025 रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाणेस रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सदर रक्तदान शिबिराकरिता सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावातील पोलीस पाटील यांच्या करवी पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी नागरिकांना आवाहन करण्यात आले होते. रक्तदानामुळे गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होऊन त्याचे प्राण वाचवावे, रक्तदानाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, सामाजिक बांधिलकी जपावी, रक्ताचा तुटवडा भरून काढावा, तसेच रक्तदानाच्या वेळेस रक्तदात्याचे आरोग्य तपासणी केली जाते, त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची माहिती मिळते. या उद्देशाने रक्तदान शिबिराचे श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांच्याकरवी आयोजन केले होते. आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक यांनी स्वतः यामध्ये सहभाग नोंदवून रक्तदान केले आहे. तसेच पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम व पोलीस अंमलदार व नागरिकांनी रक्तदान केले आहे. अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीणच्या कार्यक्षेत्रात मिशन विकसित गाव ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. प्रत्येक गावागावातील जमिनीची पाण्याची पातळी वाढविण्याकरिता शेतकऱ्यांना प्रबोधन करणे, तलावातील पाण्याची पातळी वाढवण्याकरिता तलावाची गाळ काढणे, याकरिता तहसील कार्यालयाकडून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणे, उत्तम शेतीचा विकास साधता येण्याकरिता कृषी विभागाच्या मदतीने शेततळे योजना राबविणे, गावातील ग्रामपंचायत शाळांमध्ये सौर ऊर्जेचा वापर करणे, मधुमक्षिका पालन करणे, गावामध्ये हरित क्रांती घडवण्यासाठी व पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याचा उद्देश आहे. अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे हिरज गावात जलतारा खड्डे घेण्यात आले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग यांनी पोलीस अंमलदार यांच्यासह मौजे कुरुल येथे एक जलतारा खड्डा घेण्यात आला आहे. यापुढे कार्यक्षेत्रातील गावामध्ये मिशन विकसित गाव ही संकल्पना राबवण्यात येणार आहे.